जर आपला अपमान होत असेल तर त्यावर प्रतिक्रिया देताना संयम, आत्ममूल्य आणि परिस्थितीचे भान ठेवणे फार महत्त्वाचे असते. खाली काही महत्त्वाचे उपाय दिले आहेत. 1. स्वतःवर संयम ठेवा. लगेच भावनिक होऊन प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडा वेळ शांत राहा. राग, अपमान, दुःख यावर नियंत्रण ठेवून विचारपूर्वक उत्तर द्या. 2. अपमान करण्याची मानसिकता समजून घ्या. काही लोक मुद्दाम इतरांना कमी लेखतात, कारण त्यांना स्वतःमध्ये कमतरता वाटते. त्यांचे वागणे तुमच्या मूल्याचे प्रतिबिंब नसते. नंबर 3. स्वतःचा आत्मसन्मान जपा. अपमान सहन करणे म्हणजे नम्रता नाही, तर स्वतःचा आत्मसन्मान जपणे आवश्यक असते. गरज असेल तर स्पष्ट पण नम्र भाषेत समोरच्याला सांगा की त्याचे वागणे अयोग्य आहे. उदाहरण, माझ्याशी अशा पद्धतीने बोलू नका, मला असं वागणं स्वीकारार्ह नाही. नंबर 4. तेथेच न थांबता पुढे जा. जर ती व्यक्ती वारंवार अपमान करत असेल तर त्या नात्यांचा फेरविचार करा. नकारात्मक लोकांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा अधिकार आपल्याला आहे. नंबर 5. जर गरज वाटली तर मदत घ्या. शाळा, कॉलेज, ऑफिसमध्ये अपमान होत असल्यास वरिष्ठ शिक्षक, HR विभाग किंवा विश्वासू व्यक्तींशी बोला. मानसिक तणाव वाढत असल्यास समुपदेशकाची मदत घ्या. नंबर 6. स्वतःवर काम करत राहा. अपमान तुम्हाला थांबू न देऊ द्या. तुमची प्रगती, कौशल्य आणि यश हेच तुमचं खरं उत्तर असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करा.